नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण डाळ चकोल्या बनवणार आहोत. विशेष म्हणजे ह्या डाळ चकोल्या कोणालाही आवडतात, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत अशा आवडणाऱ्या डाळ चकोल्या गरमागरम आज बनवणार आहोत आपण. वेगळ्या पद्धतीने आपण आज डाळ बनवणार आहोत आणि ह्या डाळ चकोल्या आहे ना कधीतरी खायला एकदम छान वाटतात. म्हणजे रोज रोज भाजी पोळी खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने डाळ चकोल्या नक्कीच करून खा, म्हणजे तुम्हाला खूप छान वाटेल, चवही वाढेल तोंडाची आणि पौष्टिक हेल्दी आपण डाळ बनवलेली आहे. तर हे सगळं बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेली आहे एक एक वाटी अशी डाळीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुरीची डाळ एक वाटी, मुंगाची डाळ एक वाटी आणि मसूर डाळ एक वाटी. सगळ्या डाळी आहे ना मी एक एक वाटी घेतलेला आहे. आणि त्यासोबत आहे ना एक टोमॅटो, एक कांदा, हिरव्या मिरच्या चवीनुसार, लसण, आलं टाकायचं. हे सगळं आपल्याला कच्चं आहे ना शिजून घ्यायचं आहे बघा. हे छान असं शिजून घेतलं ना तर डाळीला एकदम छान अशी चव येते, त्यामुळं डाळ खायला खूप छान लागते. कधीतरी चेंज म्हणून तुम्ही अशी डाळ करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जेव्हा तुम्ही कच्चं शिजून घेसाल ना डाळीबरोबर तर डाळीची एकदम चव छान वाटते, म्हणजे भंडाऱ्यासारखी अशी डाळ तयार होते आपली. तर हे बघा सगळं मी साहित्य यामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही जर अशी डाळ केली तर मुलंही आवडीनं खातील आणि पौष्टिक हे मेन म्हणजे हे सगळं. तर एक एक वाटी मी सगळ्या डाळी घेतलेल्या आहे, हे तुमच्या समोर आहे. नुसती तुरीची डाळ जर तुम्ही घेतली ना तर तुम्हाला ॲसिडिटी होण्याची शक्यता असते, त्यामुळे सगळ्या डाळी मिक्स करूनच डाळ बनवायची आहे. तर ह्या सगळ्या डाळी आहे ना मी स्वच्छ धुवून घेते, कारण की डाळीला कधी कधी पावडर वगैरे लावलेली असते ना, तर डाळ आहे ना छान अशी हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायची. अशा पद्धतीने डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आणि सगळं कट केलेलं टोमॅटो, कांदा वगैरे त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. आणि हे सगळं त्यामध्ये ॲड करायचं आणि यामध्ये आपल्याला एक चमचा अशी हळद टाकायची आहे. हळद टाकून झाली की याला छान असं शिजून घ्यायचं. पाच शिट्ट्या छान करून घ्यायच्या, म्हणजे डाळ छान अशी गाळा शिजल्या जाते. डाळ छान शिजून तयार झालेली आहे आपली बघा. मिक्सीच्या साहाय्याने ना छान असं याला एकजीव करून घ्यायचं, म्हणजे डाळ घोटून घ्यायची आहे. डाळीमध्ये पाणी टाकताना कधी पण लक्षात ठेवायचं, डाळीमध्ये गरम पाणीच टाकायचं, डाळीची चव वाढते. कोणत्याही भाजीमध्ये पाणी टाकताना गरमच टाकायचं, चव छान वाढते. असं छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. त्यामध्ये मी एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी जिरं छान तडतडू द्यायचं. यामध्ये आपल्या आवडीनिवडीनुसार मसाले टाकायचे, म्हणजे लाल मिरची पावडर आणि हळदच टाकलं. तुमच्याकडे जर धन्या पावडर असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि ही डाळी यामध्ये टाकून घ्यायची. छान अशी फोडणी दिली की डाळीला गदगदून अशी उकळी येऊ द्यायची. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि डाळ छान उकळून घ्यायची आहे. हे बघा चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला जर आंबट गोड असं वरण आवडत असेल तुम्ही चिंच किंवा साखरही टाकू शकता, पण डाळ आहे ना अशीच छान लागते. छान डाळीला अशी गदगदून उकळी आली ना तर आपल्याला आहे ना मी कणिक तिंबून ठेवली होती. कणिक ही रोजच्या कणकेपेक्षा क म्हणजे थोडं घट्टसर मळायची, कारण ह्या चकुल्या आहे ना छान असं टाईट राहायला हव्या. आणि चपाती बी लाटताना काय करायचं, थोडी जाडसर लाटायची. आपण एरवीची जी चपाती लाटतो ती पातळ असते, पोळी लाटतो, त्यामुळे ही पोळी आहे ना थोडी जाडसर लाटायची, म्हणजे छान अशा चकुल्या बनवून तयार होतात. ह्या अशा पद्धतीने पोळी लाटायची आणि ह्या चकुल्या बनवायच्या. कधीतरी चेंज म्हणून स्वयंपाकाचा कंटाळा आला तर हे करायला हरकत नाही. आणि अशा पद्धतीने ही चपाती जाडसर लाटून घेतली ना तर आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे चाकूच्या साहाय्याने. असं तुम्ही स्क्वेअरमध्ये किंवा क्रॉसमध्येही तुम्ही हे कट करून घेऊ शकता. असं छान कट करून घ्यायचं, बिलकुल वेळ लागत नाही आणि मुलांना आवडणारी अशी रेसिपी आहे ही. थोडं तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार बारीक म्हणजे लांब किंवा छोटं किंवा मोठं तुम्ही हे पीसेस कट करू शकता चकुल्याच्या क्रॉस किंवा स्क्वेअरमध्ये. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही हे सगळं असं कट करून घेऊ शकता. हे बघा, मी अशा पद्धतीने हे छान असं कट करून घेतलं. तोपर्यंत आपल्या डाळीला छान उकळी येऊ उकळी आलेली आहे. आणि असे सगळे पीसेस मी सगळ्या चकुल्या करून घेतलेल्या आहे. आणि एक एक सोडायच्या डाळीमध्ये डाळीचा गॅस हा फुल ठेवायचा, म्हणजे चकुल्या पण सेट होतात, एकाला एक चिटकत नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि अशा पद्धतीने मी चकुल्या यामध्ये टाकून घेतल्या. छान उलथण्याच्या साहाय्याने याला एकजीव करून घ्यायचं, म्हणजे चकुल्या छान शिजल्या जातात अशा पद्धतीने. आणि छान गदगद असं शिजून द्यायचं बघा. कधी कधी काय होतं, कच्चंसर राहिलं तर पोट दुखण्याची भीती वाटते, त्यामुळं चकुल्या आहे ना शिजून छान द्यायच्या. वरण आपलं डाळ एकदम भन्नाट झालेली आहे. तुम्ही कढीपत्ता फोडणीला टाकू शकता, आलंही टाकू शकता, म्हणजे आलं टाकू शकता शिजताना. कोथिंबीर, कढीपत्ता यामध्ये तुम्ही काहीही टाकू शकता, टोमॅटोवरून फोडणीला, पण मी शिजून घेतलं त्यामुळं मी यामध्ये टाकलं नाही. तर छान मीडियम गॅसवर आहे ना याला छान शिजून घ्यायचं आहे. गॅस म्हणजे झाकण पाच मिनटं ठेवायचं आणि गॅस स्लो करायचा. हे बघा आपल्या डाळ चकोल्या किती छान अशा शिजलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. एकदम गरमागरम अशा डाळ चकोल्या जर बघितल्या तर खरंच तोंडाला पाणी येतं. तुम्ही जर अशा डाळ चकोल्या केल्या तर एकदम पौष्टिक आहे, कारण आपण डाळीमध्ये सगळ्या डाळी घेतल्या, मुलं त्यानिमित्ताने ह्या अशा पद्धतीने खातात पण. छान असं मीडियम गॅसवर आहे ना याला छान शिजून घेतलं. डाळ छान आटत आली की गॅस आपल्याला ह्या स्टेजला पूर्णतः बंद करायचा आहे. मी वरून मिरची पण टाकलेली आहे फोडणीला. तिखट तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि हे बघा आपल्या चकुल्या अशा बनवून तयार झालेल्या आहे एकदम छान. डाळ पण आटलेली आहे, थोडं थोडं त्यामध्ये डाळ राहिलेली आहे, जास्त घट्ट बनवायचं नाही. आणि चला आपण आता गरमागरम असं सर्व करून घेऊया. त्यासोबत पापड आणि लोणचं असेल तर याची चव अजून भन्नाट वाढते.
तर अशा पद्धतीने तुम्ही ही डाळ चकोल्या करून बघा, तुमचे मुलंही छान आवडीने खातील, म्हणजे मोठे माणसंही आवडीने खातील. अशा पद्धतीने डाळ केला त्यानिमित्ताने सगळ्या डाळी ना आपल्या पोटात जातात. डाळीमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे तुम्ही डाळ नक्की मुलांना आवडीनं खायला द्यायची. मसूर डाळ, मूग डाळ, मुलं कधी कधी मसूर डाळ खायला कंटाळा करतात, तर मसूर डाळही अशा पद्धतीने डाळ बनवली की मुलं मसूर डाळही खातात. पद्धतीने गरमागरम तुम्ही ताव मारा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. असेच मी नवनवीन आणि एकदम साध्या पद्धतीने, घरच्या पद्धतीने मी तुम्हाला हे हा व्हिडिओ समजून सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मुलांना असं हेल्दी खायला द्या.